राज्यात अनेक वर्षांपासून ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ परिवहन विभागाअंतर्गत स्थापन करण्याबाबत मागणी करण्यात येत होती. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा, मीटर्ड टॅक्सी यांची नोंदणी, बॅच वितरण, निरीक्षण, तपासणी आणि करभरणा परिवहन खात्यामार्फत करण्यात येतो. त्यामुळे ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालकांची अद्ययावत माहिती, संपूर्ण डेटा परिवहन विभागाकडे उपलब्ध असते. त्यामुळे परिवहन विभागाअंतर्गत ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याच्या अनुषंगाने शासन निर्ग निर्गमित करण्याची वा शासनाच्या विचारात हो होती. त्याप्रमाणे शासनाकडनं महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी के मंडळाकडनं केंद्र शासनामार्फत आणि राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या जीवन विमा, अपंगत्व विमा योजना, आरोग्यविषयक लाभ, कर्तव्यावर असताना दुखापत झाल्यास अर्थसहाय्य योजना, पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, कामगार कौशल्य वृद्धी योजना अशा विविध कल्याणकारी योजनांचा लाभ ऑटोरिक्षा आणि मीटर चालकांना देण्यात येणार आहे. हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या सोळा मार्च दोन हजार रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आला आहे, असं कल्याणचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी सांगितलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.